हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खाण्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण vanilla icecream recipe बघणार आहोत आणि ही recipe मी घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार केलेली आहे. नाही मी मार्केटमधून कोणती क्रीम वापरलेली आहे, नाही कंडेन्स मिल्क वापरलेला आहे. आज फक्त आणि फक्त घरच्या साहित्यामध्येच मस्त अशी क्रीमी vanilla icecream recipe बनवून तयार करणार आहोत. त्यासाठी एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला एक लिटर इतकं दूध ॲड करून घ्यायचं आहे. तर हा दूध मी गरम केलेला होता, त्यावर जी मलाई आलेली आहे ना तीसुद्धा मी त्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता काय करायचं ना, जो आपण थंड दूध ॲड केलेला आहे त्याच्यातलं आपल्याला अर्धा वाटी इतकं दूध सेपरेट करून घ्यायचं आहे. वाटीमध्ये अर्धा वाटी दूध बाजूला काढून ठेवायचं आहे आणि बाकीच्या दुधाला बॉईल करून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीमध्ये मी दूध काढून घेतलेलं आहे त्यामध्ये दोन टेबलस्पून इतकं कस्टर्ड पावडर ॲड केलेलं आहे vanilla फ्लेवरचं. त्याला व्यवस्थित ढवळून आपल्याला एक स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी स्लरी तयार करून घेतलेली आहे कस्टर्ड पावडरची. तर कस्टर्ड पावडर रेडी आहे. आपला दूधसुद्धा व्यवस्थित बॉईल करून घेऊया. तर आता दुधाला कसं बॉईल करायचं आपल्याला, तर आता काय करायचं, दूध बॉईल होताना एवढंच लक्ष ठेवायचं, एक लिटर दुधातलं आपल्याला पाव भाग दूध आटवून घ्यायचं आहे, तोपर्यंत दुधाला बॉईल करून घ्यायचं आहे. दूध इथे मी व्यवस्थित बॉईल करून झालेला आहे. आता या वेळेवर त्यामध्ये जो आपण कस्टर्ड पावडरची स्लरी तयार करून घेतलेली होती ती ॲड करून घेते. ॲड केल्यानंतर आपल्याला कंटिन्युअसली चालवत राहायचं, याच्यामध्ये गुठळ्या होणार नाही आणि छान असं स्मूथ इथे बॅटर शिजून तयार होईल असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान असं शिजवून घेतलेलं आहे, एकही गुठळ्या झालेली नाही आहेत. या वेळेवर आपल्याला यामध्ये अर्धा कप इतकं चवीपुरती साखर ॲड करायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता आणि जोपर्यंत थिक असा बॅटर होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. बॅटर शिजून रेडी झालेलं आहे, गॅस ऑफ करून घेतले. आता याला गार होण्यासाठी बाजूला ठेवून घेऊया. जोपर्यंत पूर्ण थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला हा बॅटर थंड करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बॅटर पूर्णपणे थंड झालेला आहे. परत त्याला चम्मचने व्यवस्थित ढवळून मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये ना जे आपण दुधावरची शाई काढून बाजूला ठेवलेली असते ना मलाई, त्याच्यापासून आपण तूप बनवतो ना, ती ही मलाई आहे. तर इथे मी अर्धा कप इतकं मलाई घेतलेली आहे. अर्धा कप आपण मोजून किंवा अंदाजेसुद्धा तुम्ही अर्धा कप इतकं वापरू शकता. तर इथे मी अर्धा कप इथे दुधावरची मलाई घेतलेली आहे. मलाई म्हणजे फॅट असते मलाईमध्ये, त्याच्याने क्रीमी असा टेक्स्चर येतो आपल्या आईस्क्रीमला. त्याच्यासाठी ते मी अर्धा कप इतकं घरच्या दुधावरची मलाई वापरलेली आहे. तर मलाई ॲड केल्यानंतर परत आपल्याला एक दोन मिनटापर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा आहे पूर्ण बॅटरमध्ये. आणि आता आपला बॅटर पूर्णपणे परफेक्ट असा तयार झालेला आईस्क्रीमसाठी. आता काय करायचं, एक मोठा मिक्सरचा पॉट घ्यायचं, त्यामध्ये पूर्ण बॅटर ॲड करून घ्यायचं आहे. इथे मी पूर्ण बॅटर ॲड करून घेतलेला आहे आणि आता कंटिन्युअसली आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं नाही आहे. पल्स मोडवर आपल्याला दोन ते तीन वेळेस फक्त याला बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचं आहे. इथे मी vanilla इसेन्स टाकणं विसरले होते, तर यावेळेवर टाकून घेत आहे. तुम्हीसुद्धा एक टीस्पून इतकं vanilla इसेन्स आठवणीने टाकून घ्या. तर आता टाकून घेतल्यानंतर मिक्सरला लावून फिरवून घेतलेला आहे आणि बघू शकता खूप छान अशी जाळी आलेली आहे. आता एका कंटेनरमध्ये याला ॲड करून घेऊया. पूर्ण इथे मी टाकून घेतलेलं आहे कंटेनरमध्ये.
आता झाकण लावू आणि पूर्ण तीन तासासाठी, तीन ते चार तासासाठी याला आपण फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत. सेमी सेट करून घेणार आहोत. पूर्णपणे सेट करायचं नाही आपल्याला, सेमी सेट करायचं आहे. तर आता काय करायचं, याच्यामध्ये आईस क्रिस्टल जमू नये म्हणून वरून अशा प्रकारे एक फॉईल पेपर लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे तो नसेल तर कधी पन्नीसुद्धा लावलं तरीही चालतो. आता फ्रीजमध्ये ठेवून घेतलेलं होतं, तर इथे तीन तासानंतर चेक करून घेते. तीन तास झालेले आहेत. छान अशी आपली आइस्क्रीम इथे सेमी सेट झालेली होती. तर इथे मी तुम्हाला काढून चेक करून सुद्धा दाखवते की कशी आपल्याला आइस्क्रीम इथे सेट करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघा, खूप छान आइस्क्रीम इथे सेट झालेली होती. खूप पूर्णपणे सेट करायची नाही, सेम अर्धी आपल्याला इथे फक्त आइस्क्रीम इथे सेट करून घ्यायची होती. तर आईस्क्रीमला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि परत आपल्याला याला मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे मी पूर्ण आइस्क्रीम मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेतलेला आहे. आणि आता परत काय करायचं, मिक्सरला आपल्याला लावून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण आधी याला पल्स मोडवर फिरवून घेतले होतं ना, त्याच पद्धतीने आतासुद्धा पल्स मोडवरच फिरवून घ्यायचं आहे दोन तीन वेळेस. आणि आता परत आपला बॅटर आईस्क्रीमचा रेडी झालेला आहे. ही प्रोसिजर केल्याने खूप क्रीमी आणि एकही आईस क्रिस्टल जमत नाही, म्हणून ही प्रोसिजर करणं खूप गरजेचं आहे ज्यावेळेला आपण घरगुती आइस्क्रीम बनवतो त्यावेळेला. तर आता परत मी कंटेनरमध्ये ॲड केलेला आहे त्याच कंटेनरमध्ये आणि आता आठ ते दहा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. तर आठ ते दहा तास झालेले आहेत. मॉर्निंगला मी तुम्हाला हे दाखवत आहे. नाईटला ठेवलं होतं आणि मॉर्निंगला तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघू शकता खूप असे बबल्स, खूप छान जाळी अशी आलेली होती आणि खूप मस्त अशी क्रीमी आइस्क्रीम बनवून इथे आपली तयार झालेली होती. ते पण घरगुती साहित्यामध्ये तुम्हाला मी सर्वसुद्धा करून दाखवणार आहे. तर बघा, खूप छान अशी आइस्क्रीम इथे बनवून तयार झाली आहे. तर मी तुम्हाला सर्व कसं करायचं ते सुद्धा दाखवते. बघा, मस्तपैकी आइस्क्रीम इथे मी तुम्हाला सर्व करून दाखवलेली आहे. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने ट्राय करा. जर तुम्हाला माझी ही recipe, घरगुतीच recipe आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझ्या अशाच नवनवीन जर recipe हवे असतील तर कमेंट करून नक्की सांगा का तुम्हाला नेक्स्ट माझ्याकडून कोणती recipe बघायची आहे. आता काय करायचं, वरून आपल्याला चॉकलेट सिरप किंवा तुमच्याकडे चॉकलेट गनाश असेल तर ठीक आहे, नसेल तर कॅडबरी चॉकलेटला मेल्ट करा आणि ते सुद्धा वरून गार्निश केलं तरी खूप छान असं लागते.